Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
चला तर आता पाहूयात nagar news 24च्या हाती आलेली सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट.
स्पॉट पंचनाम्यावेळी कुख्यात गुंड विजय पठारेला पोलिसांनी बेड्या ठोकून फिरवले. नीलक्रांती चौकातील घटनास्थळापासून सिद्धार्थनगरच्या घरापर्यंत पायी नेऊन घेतली झडती, कोयता जप्त. नीलक्रांती चौकात 2 दिवसांपूर्वी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती कार्यक्रमामध्ये गोंधळ घालत तोडफोड करण्यात आली होती. या प्रकरणी अटकेत असलेल्या कुख्यात गुंड विजय पठारे याला तोफखाना पोलिसांनी घटनास्थळी नेऊन पंचनामा केला. तेथून त्याच्या सिद्धार्थनगर येथील घरापर्यंत त्याला बेड्या ठोकून पायी नेले. त्याच्या घराची झडती घेऊन तेथून सरकारी पंचांसमोर कोयता जप्त केला. दरम्यान पठारे याला घेऊन जात असताना परिसरात नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. सिद्धार्थनगर बालिकाश्रम रस्ता नीलक्रांती चौकापर्यंत पठारे याची मोठी दहशत आहे. याच भागातून पोलिसांनी त्याला बेड्या ठोकून पायी फिरवले. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Second hand car घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.